सुस्वागतम. नमस्कार मंडळी, पुन्हा एका नव्या भटकंतीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जातोय राजगुरुनगरजवळील भोरगिरी किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी.
हाय तन्वीश, हाय, हॅलो. कुठे आलोय आपण? बोला तन्वीश राव, ब्लॉगिंग करा.
बॅक कॅमेरा करना.
बॅक नाही, एकच Camera आहे.
Yeah. Hello,
Everybody,
everybody.
now we are going to
Two.
not a school, <laughs>
All the floor.
fort.
Four.
Now bye करायचा.
रिजनेबल आहे, रिजनेबल.
अहो,
ते आमचे नातलग आहे.
आ, एकदम जवळचे संबंध आले. हं?
कुठून आले आपण?
संगमनेर खांबा वरवंडी.
बर बर बर.
आमची दरवर्षी दिंडी येत असती, आम्ही तिसऱ्या सोमवारला जातो.
भीमाशंकर. कुठे जातात आता तुम्ही इथून?
भीमाशंकरला.
भीमाशंकरला.
हम्म.
बर बर.
इथून भोरगिरी करून असे या जंगलातून आहे ना, इथून जायचं भीमाशंकर.
हां, बर बर बर.
एकदम मस्त ट्रॅकिंग बी आहे.
काय अनुभव घेतला?
तुम्ही असं करा, तिथं पंगत चालू आहे आपली, ते जेवण करा, आम्ही पातेल द्यायला चालू.
हां, चला, Okay okay.
भोरगिरी गावामध्ये प्रवेश करताच आपल्याला समोर दिसतं ते एक प्राचीन असं शिवालय.
जेवण.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः.
किरण नमस्कार.
नमस्कार,
कुठे आलेला आहात आपण?
आज आपण भोरगिरीला आलोय.
नमस्कार पूजा. हा बस, मी पण बस, मला एवढी भूक नाही आहे.
एवढ्या जंगलात हा
भोरगिरी गावातील ह्या मंदिराच्या आजूबाजूला काही प्राचीन अवशेष आपल्याला बघायला मिळतात. काही पिंडी, काही समाध्यांचे अवशेष. हे ठिकाण अतिप्राचीन असावं त्याचा हा काहीसा पुरावा आपल्याला या मंदिराकडे बघितल्यानंतर जाणवतो. भोरगिरीच्या ह्या प्राचीन शिवालयामध्ये काही वेळ दर्शन घेऊन आम्ही आमच्या भोरगिरी किल्ल्याच्या ट्रेकसाठी पदाक्रांत झालो.
Uncle uncle तू कुणाच्या ग्रुप मध्ये
You are in the vlog. थकलात का?
नाही.
चला जोर जोरात. आणि अशा प्रकारे तुम्ही कॅमेरा झालेला आहे चक्क.
वाटेत एक सुंदरसा ओढा आपल्याला समोर दिसतो.
आता कसं व्हायचं?
हा ओढा ओलांडूनच आपल्याला समोर दिसणाऱ्या ह्या भोरगिरीच्या किल्ल्यावरती जायचं आहे.
शिवाजी महाराज की.
जिंकली.
कुठं अनुष, कुठे आलो?
बोल गेली.
फुल गेली, फुल गेली.
आपण ओढ्यापासून वरती चढायला सुरुवात केल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण ह्या पहिल्या गुहेजवळ येऊन पोहोचतो. या गुहेचं वैशिष्ट्य म्हणजे या गुहेच्या आतल्या भागामध्ये गाभाऱ्यामध्ये एका देवीचं मंदिर इथे वसवलेलं आहे आणि त्या मंदिरापर्यंत आपल्याला पाण्यातून आतमध्ये जावं लागतं. आजूबाजूला ह्या गुहेत पाण्याची भरभक्कम अशी टाकी आपल्याला बघायला मिळतात. ह्या गुहेतून समोरच्या डोंगरावरचा नजारा अगदी विहंगम असा आपल्याला दिसतो. हा परिसरच निसर्गाने नटलेला असा आहे. पाव आणि अर्थातच पावसाळा म्हटलं की सह्याद्रीला स्वर्गाचंच रूप प्राप्त होतं. आता आपण दुसऱ्या गुहेच्या जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. ही दुसरी गुहा आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आतमध्ये एक शिवलिंग बघायला मिळतं. इथल्या पिंडीवरती आपल्याला बारा ज्योतिर्लिंगांच्या छोट्या छोट्या प्रतिकृती कोरलेल्या बघायला मिळतात.
वरून आले का तुम्ही जाऊन?
हा.
अरे वा आजी, तुम्ही पण गेलेलो वर, मानलं तुम्हाला.
हो हो हो.
इथलीच आहेत ते.
अरे वा. मग
आणि आता आपला पुढच्या चढणीचा प्रवास सुरू झालेला आहे. आपण आता जात आहोत किल्ल्याच्या वरच्या भागामध्ये, जिथे काही अवशेष आपल्याला बघायला मिळतील.
येस,
हो, खूप
अजून किती चढायचं आहे?
जास्त, खूप जास्त.
थकलोय.
कुणा कुणाला ट्रेकिंग आवडते याच्यामध्ये हात वर करा.
अजिबात अजिबात नाही. मला फक्त जेवायला आवडतं, फिरायला तू इथे बसून घे
हा
डुगू,
आता.
डुगू थकलायस का तू? बोल ना मग. खूप थकलोय.
तूप टाकलोय.
त्या रतनगडच्या व्हिडिओमध्ये पण अण्णाला विचारा ना काय काय वाटतंय. खूप थकल्यासारखं वाटतंय, तेच वाटतंय.
चल बेटा, चल बेटा, सेल्फी ले ले.
कौटुंबिक सहलीसाठी हा भोरगिरीचा किल्ला एक उत्तम पर्याय आहे. पुण्यापासून जवळच राजगुरुनगरपासून काही अंतरावर वसलेला हा भोरगिरीचा प्राचीन किल्ला. या किल्ल्यावरती आल्यावर आपल्याला काही प्राचीन धार्मिक अवशेष या ठिकाणी बघायला मिळतात.
चिरंजीव तनुष आपल्याला या किल्ल्याबद्दल काही माहिती देत आहेत.
बोल दिली तोंडला बोलायला बोले. सगळ्यांना नमस्कार. आमच्या बॉटला लायतानी शेजल बोलडी फिरायला नक्की छत्रपती देऊ नाही किल्ले नक्की बद. ह्या तीन पिंड आहे, ह्याच्यातल्या दोन्ही पिंडी आहे. मला तले तीन आवडते. धन्यवाद.
जपून या, जपून या,
No, I am not.
किल्ल्याच्या मध्यभागावरती पर्यटकांना विसाव्यासाठी या अशा पद्धतीचा रेस्ट एरिया बनवलेला आहे.
Not at all.
मस्त.
बसा पूजा, थंड आहे इथे.
छान छान छान.
आता छान छान हवा घ्या मस्तपैकी.
ओके, तुमचे रिॲक्शन्स.
वाव, कूल.
खायचं का तुम्हाला इथे?
चला, एकेकाची रिॲक्शन आता ह्या ट्रेक संदर्भात
नो प्लीज.
बोला. किरण, काय तुमचं?
आज खरं तर खूप दिवसांची इच्छा होती तुमच्यासोबत ट्रेक करायची, पण काय योगायोग आपल्या कंपनीच्या ह्याच्या त्याच्या सगळ्या धकाधकीच्या ह्याच्यात टाइम भेटत नव्हता.
बर,
आज भेटला टाइम आणि त्या वेळेचा आपण खूप चांगला उपयोग केला. आठवणीत राहील असा ट्रेक केला आणि नेक्स्ट टाइम याच्याही पेक्षा अजून सुंदर ट्रेक करू. ओके? अरे एव्हरीबडी ओके?
येस.
तर आता पूजा पूजा आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त करतील ट्रेक बद्दल. त्या आलेल्या आहेत भोरगिरीच्या ह्या.
खूप खूप छान वाटलं ट्रेक करताना, थकल्यासारखंही झालंय, बट it's okay, मज्जा आली खूप.
हम्म. खूप मज्जा आलेली आहे.
Thank you.
ही मज्जा फक्त कॅमेरापुरती आहे की टिकेल?
<laughs> नाही नाही, कॅमेऱ्यापुरती नाही आहे, मज्जा पण आली, थकल्यासारखं पण झालं, पण छान वाटलं.
कॅमेरा आम्हाला चक्कर येऊ शकते. आता ते होणारच, आपल्याला सवयच नसतं ते.
तर या पुढचा मोठा ट्रेक करायला तुम्ही सज्ज आहात?
हो, नक्कीच.
क्या बात, क्या बात.
हे खायचं तुला?
आणि या आहेत समृद्धी, त्यांना बोलायची.
नो.
लिटिल मास्टरची आपण प्रतिक्रिया घेऊ.
समोसा खायचा?
अं, कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन?
फक्त तहान लागेल. मी हे नाचणी स्टिक्स आणले होते.
कसं वाटलं?
दे मला नाचणी एकच.
चांगलं वाटलं.
वरती गेल्यावरती खाऊन जाऊ.
चांगलं वाटलं. आणि थकवा आला का तुम्हाला?
तुझी ग्रुप पार्टनर कोण आहे?
हम्म.
हम्म?
कुणाच्या ग्रुपमध्ये?
सॅनिटायझर
तू कुणाच्या ग्रुपमध्ये आहे?
काय गरज नाहीये. आ?
सानू दीदीच्या ना?
हो का?
नाही,
हे मारून मग खा.
ओके.
जा आता तुला तुझ्यासोबत फिरणारच.
आणि तुम्ही ट्रेकला येताना काय काय खाल्लं?
तुला खायचंय?
हम्म.
पाहिजे?
मिसळ आणि पावभाजी.
मिसळ आणि पावभाजी.
खाऊन घ्यायचं का समोसा?
ओके.
हे झालेलं पण कडक नाहीये.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
हा, लाईक करा.
लाईक करा.
तनुष इकडे ये.
किल्ल्यावर काही काळ विसावल्यानंतर परतीच्या प्रवासाला निघालो.
हे बाई लागेल बरं का, हे असे काढते.
छत्रपती शिवरायांची राजमुद्रा या ठिकाणी एफ आर पीमध्ये बनवून किल्ल्यावरती विराजमान केलेली आहे.
इथं जपा, इथं जपा, ए पाय पा ओल्यात देऊ नको. Yes, that's called golden place. बैठो इधर. धनुष, हे दगडावर पाय घसरण्याची शक्यता आहे हा किरण.
नाही नाही ह्या नाही, हे नाही, ह्या दगडावर नाही बसलं, या दगडांवर नाही बसलं.
हा
जायचं तिथं.
कुठे?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
गेल्या आठ दिवसापासून पावसाने उसंत घेतल्यामुळे ह्या ओढ्याचा प्रवाह जरासा मंद असल्या कारणाने आपण ह्या पाण्यामध्ये उतरलेलो आहोत. अन्यथा भर पावसामध्ये ह्या ओढ्याचं रुद्र रूप आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणी पाण्यात उतरताना सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
Wow, this is a wonderful experience.
Come on बेटा.
हा आपण अरे अरे लगा मेरे को कोई हाथ तो दो.
दगडावर व खडकावर शेवाळ आल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला पाय घसरून पडण्याच्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं. तो अनुभव मलाही घ्यावा लागला.
अरे <laughs> very safe, very natural, no adventure as such. हा बसा.
हे काय बस ना, हे काय मांडी घालून बसले ना.
पडल्यावरती त्यांच्यावरच दया आली.
लागले माझे.
बाबा, पाऊस आला.
सगळे मज्जा करताय बघ.
ये एन्जॉय केला पिकनिक.
हो, खूप छान.
डुग्गूने केला का डुग्गू? काय मज्जा आली तुला सांगा. हम्म? तुम्ही लोकांनी ऍक्च्युली झरण्यामध्ये उड्या मारायला पाहिजे होत्या, सगळा थकवा गेला असता.
फिरायला मग
छान वाटलं का तुम्हाला?
मग अरे असम तो जो हे होता ना मस्त.
हम्म.
वाटेतच किरणच्या ओळखीचे आजी आजोबा राहतात.
आजी, तुमच्या आजीला पण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊया.
त्या आजी आजोबांच्या घरी काही काळासाठी आम्ही इथे विश्रांतीला थांबलो.
नव्हतं पाऊस
नाही नाही याच्यापर्यंतच आहे आपल्या देण्यापर्यंत.
नाही बरं आता पाणी धबधब्याला सकाळी पाणी नव्हतं, बघ बघितलं
गावाकडच्या माणसांना एक विशिष्ट आपुलकी व प्रेम जिव्हाळा असतो.
धबधबा
आजोबांच्या स्वभावातून तो आम्हाला जाणवत होता.
मध्ये इकडे आत या. बघितलं इकडून इकडून बघ
नाही काय
ये ये आत.
बाबा बोलताय. हा
हा, देते मी आणून देते.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वा, हे आपल्या टिपिकल गावाकडचं घर आहे ना?
लय पाऊस झाला
हो, इथं
बघा ना आमच्या. मग हे धबधबे आमच्या पाणी आमच्या हातीतच येतो काढा.
काय सांगताय?
हा
ए कसला वाहत आहे बघ.
बघा
सकाळी पाणी नव्हतं, आता बघ कसलं पाणी आलंय.
आता बघा ना, आता जे आले वरचं सगळं
हम्म
असं नाही तर पाणी हे काय आमच्या खात्याने पाणी नव्हतं, येतो थोडं थोडं असं ते घेतलं तर हा मग ते तिकडनं पुढून घेतलं का मग हे सगळ्याला असं येते येते चालत ना.
हम्म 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 घ्यावं लागतं का तुम्हाला? हम्म छान आहे ना?
हम्म.
पूजा ताई काय करते?
चलो भारी यार, घर आहे आणि इकडे लगेच धबधबा.
हम्म.
ये भाई,
निवांत.
ये है मजा यहाँ के भोरगिरीची. हं? जा बघून ये जा.
आत बसा ना.
बसूया काय निवांत आहे इकडे काय आता.
हम्म.
ये है टिपिकल.
काय
ही कुठून घेतलेली?
तिथूनच नाही घेत.
बाबांचा आणि तुमचा परिचय कसा नेमका?
ॲक्च्युली माझी
बाबांची जी सून आहे
हम्म.
त्या माझ्या फ्रेंड होत्या.
ते आमच्या दोघांचे फ्रेंड आहे.
बर.
पण मग ते घरोबा असा वाढला
हम्म.
लोणचं खा.
की मग घरच्यासारखंच रिलेशन झालं नाही त्यांच्या.
तेव्हा तिथं पण बाटलीत पाणी आहे तिथं.
ते ॲक्च्युली मुंबई.
तुम्ही पण या बेळ खायला या.
या हो बाबा.
बाबांना बोला लवकर.
हम्म.
अजय बाबा
नका आणू बाबा, बसले आम्ही, या तुम्ही.
तुम्ही पण या.
हा, अजून कांदे घेऊ का? एकच आणलं तो,
नाही नाही बस तुम्ही.
मजा आहे.
एकच आणलं का?
नाही नाही, तीन चार आणले, बस तुम्ही, प्लेट आणते तुम्हाला.
या लवकर या, बाबांना पण द्या.
त्यांना प्लेट प्लेट आणून.
बस बस तू.
बसा बसा बाबा, बस बसा.
हा मी घेतो रे, घे. थांब फोन करतो ना, ती येते काय काय ते जेवण केलं का केलं असं त्यांनी.
हो नव्हतं ते म्हणे जेवणच जा जेवणच जा नाही का.
अरे वा,
जेवण म्हणजे काय?
Yes, enjoying.
आणि अशा प्रकारे आजचा भोरगिरीचा आमचा हा प्रवास आम्ही इथेच थांबवत आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.